अयोध्येत बावीस जानेवारीला श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. सोळा जानेवारीपासूनच या सोहळ्याचा विधींना सुरुवात झाली आहे. श्रीरामांची मूर्ती अठरा जानेवारीला मुख्य गाभाऱ्यात विराजित करण्यात आली. पण मूर्ती गाभाऱ्यात आणल्यानंतर तिचं दर्शन बावीस जानेवारी नंतरच का घेता येणार, हा एक प्रश्न पडला आहे. त्याचं उत्तर म्हणजे प्राण प्रतिष्ठा सोहळा. या सोहळ्यानंतरच श्रीराम मंदिर हे भाविकांसाठी खुलं होणार आहे. आता प्राण प्रतिष्ठा सोहळा म्हणजे काय ते पाहूयात. नमस्कार, मी शिवानी. बावीस जानेवारीला प्राण प्रतिष्ठा सोहळ्यातील मुख्य पूजेचा मुहूर्त चौऱ्याऐंशी सेकंदांचा आहे. म्हणजे बारा वाजून एकोणतीस मिनिटं आठ सेकंद ते बारा वाजून तीस मिनिटे बत्तीस सेकंद. काशीचे ज्योतिषाचार्य गणेश शास्त्री द्रविड यांनी हा मुहूर्त काढलाय. मूर्तीचं देवतेत रूपांतर करण्यासाठी प्राण प्रतिष्ठा विधी करण्यात आली. थोडक्यात मंत्रोच्चाराच्या मदतीने सकारात्मक ऊर्जा मूर्तीमध्ये निर्माण करणं म्हणजेच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणं असं म्हटलं जातं. मत्स्य पुराण, वामन पुराण आणि नारद पुराणामध्ये प्राणप्रतिष्ठेचा उल्लेख आढळलाय. शोभायात्रा हा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा मुख्य टप्पा मानला जातो. प्राणप्रतिष्ठेचा मुख्य उपचार असतो तो म्हणजे मूर्तीचा अभिषेक. तर बावीस जानेवारीला अशा प्रकारे भव्य दिव्य प्रभू श्रीरामांचं नयनरम्य प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येत पार पडतोय. संपूर्ण देशात आनंदाचे वातावरण आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय श्रीराम.